मेष रास, या आठवड्यात शांत राहणे आपल्याला फायदेकारक ठरेल. आपल्या कार्यक्षेत्रात खूप काम वाढणार आहे, त्यामुळे आपली धावपळी वाढणार आहे. खाजगी क्षेत्रामध्ये नोकरी करणाऱ्यांचे काम प्रचंड वाढेल, त्यामुळे परिवाराकडे लक्ष देणे कमी होईल. त्यामुळे घरातील वातावरण आपणास चांगले ठेवावे लागेल. घरातील व्यक्ती नाराज असतील. कुटुंबातील व्यक्तींना खुश करण्यासाठी एखादी छोट्या मोठ्या सहलीचे आयोजन कराल. प्रकृती स्वास्थ्याकडे चांगले लक्ष दिल्यामुळे प्रकृती नीट राहील. प्रेमी प्रेमिकांना मात्र हा कालावधी फारसा अनुकूल नाही. नात्यांमध्ये गैरसमज होण्याची शक्यता आहे. उत्पन्न वाढणार आहे. उलाढाल देखील वाढेल. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. पौर्णिमेच्या दिवशी मात्र कोणतेही महत्त्वाचे काम करू नका. षष्ठ स्थानातून अष्टम स्थानाकडे चंद्राचे भ्रमण होत आहे. सध्या आपल्याला जपून पावले टाकावे लागतील, कारण ज्यावेळी असे भ्रमण होत असते त्यावेळी कितीही सामंजस्याने वागायचे ठरवले तरी तसे होत नाही. अशी स्थिती निर्माण होते की समोरच्याला बोलल्याशिवाय तुम्ही राहत नाही. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळी वेळ आपली साथ देत नाही त्यावेळी आपण शांत राहणे केव्हाही चांगले. हे दिवस कायमस्वरूपीचे नाहीत, चढ उताराचे असल्यामुळे नियोजन करून काम करा, म्हणजे त्रास होणार नाही. व्यवसायात जे चालले आहे ते ठीक समजून पुढे चला. नोकरदार वर्गाला जास्त कामाचा भार सोसावा लागेल. आर्थिक बाबतीत योग्य दक्षता घ्या. समाज माध्यमांपासून स्वतःला दूर ठेवा. जोडीदाराचे सहकार्य मिळेल. कुटुंबाची काळजी घ्या. स्वतःचे आरोग्यही जपा. मेष राशीसाठी शुभ दिनांक आहे दिनांक एकवीस व बावीस मे.